गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटा ही पुन्हा, कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले गणरायाचे आज नवे, जवळी जशी घडी ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवोनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवाचा तू देव गणपती मोरया, देवाचा तू देव अधिपती मोरया, देवाचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता, सर्वस्वाचा देह तू, शिवगौरीचा पुत्र विनायक त्राता आमुचा देव तू. ताला सुरात दंग मी, स्मरणात तुझ्या तल्लीन मी, आलो मी आता शरण तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती.
नमस्कार. सगळ्या सगळ्या गोंयकारांक गणेश चतुर्थीचे खूब खूब शुभेच्छा. मागता गणपती बाप्पा कडेन सगळ्यांक सूख आनी समृद्धी दिवची. आमचो गोंय सरकार ज्या पद्दतीन चल्ला त्या पद्दतीन प्रत्येकाक आम नागरिकाक मदत जावची अशी गणपती बाप्पा कडेन मागता. आमकां गणपती बाप्पान ताकद दिवची समाजा खातीर बरें कार्य करपाक, बरें काम करपाक आनी आमच्या मुख्यमंत्र्याक बऱ्या पैकी ताकद बळ मेळचें, जेणे करून गोंय गोंय जे फुडल्या येणाऱ्या काळान एक बरें राज्य, अख्ख्या देशभर बरें राज्य म्हणून जावचें. परत एकदां सगळ्यांक गणपती बाप्पाचे खूब खूब शुभेच्छा.
चरण रजातळी द्यावा दसा विसावा भक्ता विसावा आरती.
बस दिवाली है, द्वारका में भी तेल नहीं जलाओगे?
बच्चों, न मेरे पास तेल है न दिए.
ये मेरा तेल मैं लेकर आती हूँ, चलो. चल भाग यहाँ से. बाबा बाबा, मैं दिया ले आया हूँ.
अच्छा बेटा, क्या हुआ बेटी?
नत्थू सेठ ने मुझे तेल नहीं दिया तो मुझे गाली भी दी.
ओ,
हम दिए कैसे जलाएंगे? दिवाली कैसे मनाएंगे?
जरूर मनाएंगे, क्यों नहीं मनाएंगे? जब तुम्हारी श्रद्धा के आंसू इस पानी में मिल गए तब इस पानी से भी दिए जलेंगे.
नमस्कार. ह्या म्हज्या येता त्या चतुर्थीसाठी सगळ्या म्हज्या पेडणेकरांक, पेडण्याच्या सगळ्या हिंदू बांधवांक तशेंच समस्त गणेश भक्तांक खूब खूब शुभेच्छा. तशेंच म्हज्या संपूर्ण गोमंतकांतल्या सगळ्या गणपती भक्तांक, स्पेशली गणेश भक्त जे सगळीकडे आसात, जे गुण्या गोविंदान हो सण साजरो करतात, तांकांय शुभेच्छा. ह्या चतुर्थीक स्पेशली जे आमचे भुरगे आतशबाजी वगैरे जी करतात तेंच्यांनी खूब काळजी घेवपाची गरज आसा. तशेंच म्हज्या सगळ्या समस्त भयणां जे किचनान काम करतात तेंच्यांनी आपली स्वता काळजी घेवन काम करचें आनी ही जी चवथ आसा ही बऱ्या तरेन आमी सगळ्यांनी मेळून साजरी करूया. देव बरें करूं.